नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी प्रचार नुकताच समाप्त झाला आहे. त्यामुळे राजकीय महासंग्रामासाठीच्या मॅरेथॉन प्रचाराला पूर्णविराम मिळाला आहे. आता अखेरच्या टप्प्यासाठी आज देशातील 7 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातील मिळून 57 जागांसाठी मतदान होईल. त्या जागांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडणूक लढवत असलेल्या वाराणसीचाही समावेश आहे. अंतिम टप्प्यात एकूण 904 उमेदवारांचे भवितव्य ठरेल. अशातच 4 जूनला येणाऱ्या निकालाबद्दल आता राजकीय नेते दावे करत आहेत. अशातच मोदी सरकारचे नेते 400पेक्षा जास्त जागा जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त करत आहे. अशातच मोदी सरकारचे नेते 400पेक्षा जास्त जागा जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त करत आहे. तर इंडिया आघाडीचे नेते आपले सरकार येणार असल्याचा दावा करत आहेत. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी हा दावा केला आहे. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे म्हणाले की मराठवाड्यातील 8ही जागा महाविकास आघाडीला मिळतील. त्यात भाजपचे नेते पंकजा मुंडे आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या पराभवाचेही संकेत मिळत आहेत. ते दोघेही निवडून येत नाहीत असे भाजपचेच लोक म्हणत आहेत. मागच्या निवडणुकीत रावसाहेब दानवे यांनीच मला पाडले होते, त्यामुळे परमेश्वर बदला घेत असतो असा दावा खैरे यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर ते पुढे म्हणाले की राज्यात महाविकास आघाडीच्या 32 जागा तर महायुतीच्या 16 जागा निवडून येतील असेही ते यावेळी म्हणाले आहेत. शिंदे हे लोकसभा निवडणुकीच्या निकालादिवशी तुम्हाला संपलेले दिसतील. खोके घेणाऱ्यांचा लोकांना प्रचंड राग येतो. ज्यांनी मोठे केले त्यांच्या विरोधात हे लोक जातात तर जनतेशी त्यांचा काही संबंधच येत नाही. मी निवडून यावं म्हणून अनेकांनी अनेक देवांना नवसं केले आहे. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा गड आहे. तो गड कुठे जाऊ शकत नाही. आमच्यासाठी मित्रपक्षांनीही मेहनत घेतली आहे. त्यामुळे संभाजीनगरमधून माझा विजय निश्चित आहे असेही खैरे यांनी यावेळी नमूद केले आहे.